Bhimthadi Jatra 2025, परंपरा, तंत्रज्ञान आणि कलेचा अद्भुत संगम. यावर्षी भीमथडी जत्रेत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं ते 12 बलुतेदारांच्या संकल्पनेवर आधारित भव्य रांगोळी प्रदर्शनाने. भीमथडी जत्रेच्या मंचावर महाराष्ट्राच्या लोकजीवनाचा आणि खाद्यसंस्कृतीचा अनोखा मिलाफ पुन्हा एकदा अनुभवायला मिळाला. या विशेष उपक्रमात 12 कलाकारांना 12 वेगवेगळे विषय देण्यात आले होते. त्या विषयांवर आधारित AI तंत्रज्ञानाच्या मदतीने आधी फोटो तयार करण्यात आले आणि त्या फोटोप्रमाणेच हुबेहूब जिवंत भासणाऱ्या रांगोळ्या कलाकारांनी प्रत्यक्षात साकारल्या. परंपरागत कला आणि आधुनिक तंत्रज्ञान यांचा अनोखा असा संगम भीमथडी जत्रेत पहिल्यांदाच बघायला मिळाला आणि प्रेक्षकांकडून या उपक्रमाला प्रचंड प्रतिसाद लाभला. या उपक्रमात सहभागी झालेल्या सर्व कलाकारांचा भीमथडी जत्रेच्या आयोजकांच्या वतीने यथोचित सन्मानही करण्यात आला. भीमथडी जत्रा ही केवळ जत्रा नसून सबंध महाराष्ट्रातील कलाकारांसाठी एक भव्य मानाचं आणि प्रेरणादायी व्यासपीठ आहे. लोककला, लोकजीवन, खाद्यसंस्कृती आणि आजच्या आधुनिक विचारांची सांगड घालणारी ही जत्रा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वैभवाचं प्रतीक ठरते. या भव्य रांगोळी प्रदर्शनात जागतिक दर्जाचे रांगोळीकार महादेव गोपाळे यांनी लोहार या 12 बलुतेदारांपैकी एक या विषयावर साकारलेली ही रांगोळी bhimthadi jatra किंवा खेड तालुक्यालाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान वाटावा अशी कलाकृती ठरली आहे. भीमथडी जत्रा, जिथे परंपरा बोलते, कला जिवंत होते आणि महाराष्ट्राचा हा सांस्कृतिक आत्मा जणू उजळून निघतो. अशाच रंजक व्हिडिओसाठी खेड टाइम्सला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा व फेसबुक प्लॅटफॉर्मवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.